माझा विदर्भ दिव्य मराठीची हेडलाईन आहे की मैत्रीच्या नात्यातून त्यांनी खजिनाच रिता केला. तर आपल्या समवेत आज प्राध्यापक राजेश पाटील आहेत, ज्यांनी शिवाजी एज्युकेशन संस्था अमरावतीचे ज्यांची स्थापना जे या संस्थेची डॉक्टर पंजाबराव देशमुख उपाख्य भाऊसाहेब यांच्याद्वारे संचालित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा इथे हे प्रदर्शन चालू आहे. तर आपण जाणून घेऊया की या हेडलाईनच्या मागं काय दडलेलं आहे.
2016मध्ये माझा एक रिसर्च पेपर एका इंटरनॅशनल कॉन्फरन्सकरता कोलंबोमध्ये सिलेक्ट झाला होता. त्यानिमित्तानं मी श्रीलंकेला गेलो होतो. त्या ठिकाणी नाणे, त्यानंतर पक्ष्यांचे पंख, त्याचबरोबर माचीस आणि पोस्टाची तिकीटं आणि नोटा यांच्या आधारे मुलांना इतिहास आणि वेगवेगळे विषय कसे शिकवले जातात हा माझा रिसर्चचा विषय होता.
हां.
तो पेपर मी त्या ठिकाणी मांडला.
हं.
त्या ठिकाणी एक अमेरिकन रायटर आलेला होता, त्यांचं नाव मॅथ्यू स्टीव्हन्सन.
हं.
मॅथ्यू स्टीव्हन्सन त्या ठिकाणी आलेले होते. त्यांना माझ्या प्रेझेंटेशनमध्ये फार कुतूहल वाटलं आणि प्रेझेंटेशन संपल्यानंतर ते भेटायला आले आणि विचारत होते की हे कसं करतात, काय करतात.
हं.
आणि हॉटेलला आम्ही दोघं सोबत गेलो आणि जवळपास त्यांनी 2-2.5 तास माझी मुलाखत घेतली आणि विचारपूस केली सगळी.
हं, हं.
विचारपूस केल्यानंतर त्यांनी नंतर मला सांगितलं की तुमचा कार्ड द्या, माझं कार्ड देतो आणि मी तुमच्याकरता काहीतरी करेन. ॲक्च्युली ते अमेरिकन लेखक जरी असले तरी राहणारे ते स्थायिक स्वित्झर्लंडचे आहेत, स्वित्झर्लंडमध्ये राहतात.
हं, हं, हं.
परत गेल्यानंतर त्यांनी मला त्यांच्या वडिलांनी जमा केलेले जवळपास 12,000 पोस्टेज स्टॅम्प, 500-700 नाणी, 500-700 नोटा.
हं. हं.
त्यांचे वडील हे नेव्हीमध्ये ऑफिसर होते आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये लढले होते. तर त्यांच्या वडिलांचा जो खजिना होता,
नेव्हीवाल्यांचा म्हणजे ते तर हिडन ट्रेझरच असते बिलकुल.
त्यांनी जमा केलेला खजिना त्यांनी मला जसाच्या तसा पाठवून दिला पूर्ण.
वा वा, म्हणजे तो आता आम्हाला तुम्हाला तुमच्या घरी पाहायला भेटेल.
हा बिलकुल, अगदी बिलकुल पाहायला मिळेल.
येस येस, बिलकुल. आम्ही धुवाड सरला आम्ही निश्चितपणे.
आणि विशेष विशेष म्हणजे त्यांना मी विचारलं होतं, म्हटलं मलाच का दिला, तर तेव्हा त्यांचं उत्तर हे होतं, म्हणजे you are making the best use of it.
हां हां.
तुम्ही त्याचा सर्वोत्तम उपयोग म्हणजे शिक्षणात करून आले म्हणून तुम्हाला देतो असे मी मुलांना नेहमी विचारत असतो की अलिबाबा 40 चोरची तुम्ही कहाणी ऐकलेली आहे.
वा वा, क्या बात है, क्या बात है. हां हां हां
अलिबाबाला खजिना मिळतो, गुहेत जातो तो, त्याला फुलजासेंसी म्हणतो, खजिना मिळतो.
हां
मुलांना माझा पुढचा प्रश्न हा असतो की कहाणी खरी आहे की खोटी आहे?
हां.
ते म्हणतात सर हे कुठेतरी दंतकथा आहे, खरी असेल नाही, सांगता येत नाही. माझं म्हणणं असं आहे की प्रत्येकाच्या जीवनात एक अलीबाबा हा येतोच आणि तुम्हाला तो खजिना देऊन जातो.
बरोबर आहे.
माझा अलीबाबा हा इथला.
हां जी सर, आता हे सर्वात प्राचीन असे नाणे, एन्शियंट नाणी आहेत, तर सर्वात याचा काळ काय असेल?
हा, ही प्राचीन नाणी आहे. हा बुद्धकाळातील नाणी आहे ही.
अरे क्या बात आहे.
आजपासून 2600 वर्षापूर्वीची ही भारतातील पहिली नाणी आहे.
ठीक आहे, ओके.
त्यावेळेस 16 जनपद महाजनपद होती, त्या काळातील ही चांदीची नाणी आहे.
हां
त्याला पंचमार्क कॉईन म्हणतात.
हां हां हां
नंतर मग राजाचा चेहरा वगैरे त्यावर घ्यायला लागले. ही नाणी सगळी चांदीची बनवलेली आहे.
हां हां
हे एक वैशिष्ट्यपूर्ण नाणे या ठिकाणी आहे.
हां
या नाण्यावर विष्णूचा वराह अवतार त्यांनी काढलेला आहे.
हं. जी जी हां.
तर हे प्रतिहार गुर्जरांचं हे नाणं आहे आणि ही सगळी प्राचीन भारतातील नाणी आहे.
हं.
त्याचबरोबर दक्षिण भारतातील जे नाणे वेगवेगळे राजे होते त्यांनी काढलेली ही वेगवेगळी सोन्याची चांदीची नाणी आहे दक्षिण भारतातील राजांची.
हं, हं. हं, हं. हं, हं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापना केली हिंदवी स्वराज्याची आणि त्यांनी त्यावेळी जी नाणी काढली होती दोन प्रकारची, सोन्याचं जे नाणं होतं त्याला होन म्हणायचे आणि चांदीचं सोन्याच्या नाण्याला होन म्हणायचे आणि तांब्याच्या नाण्याला शिवराई म्हणायचे.
हं. हां हां. हां हां. हां हां. हां हां.
ह्या 1 2 3 4 ह्या शिवराई आहे.
हां हां.
यावर लिहिलेलं सश्री छत्रपती राजा शिव.
हं. हं.
आणि हे जे नाणं आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र भाऊ होते व्यंकोजी, हे त्यांचं सुवर्ण नाणं आहे.
हं. हं. हं.
त्यानंतर हे तंजावरमध्ये त्यांनी जे राज्य स्थापन केलं होतं हे दक्षिण भारतातील मराठा साम्राज्याची नाणी आहे.
हं. जी
यामध्ये वेगवेगळे जे मराठा सरदार आहे ही त्यांची सगळी नाणी आहे.
जी.
यामध्ये बडोद्याचे गायकवाड, इंदोरचे होळकर, त्यानंतर ग्वालियरचे शिंदे, धारचे पवार आणि नागपूरचे भोसले, ही सगळी मराठा वेगवेगळ्या राजांची नाणी आहे.
हं. होळकर, शिंदे, हां, भोसले. टोटल मराठा डायनेस्टी.
हो. आता इथून ही ब्रिटिशांची नाणी सुरू होतात.
हं.
हे आणे आहेत, 4 आणा, 2 आणा. हे
बरं, काही आदिवासींच्या सुद्धा डायनेस्टीज होत्या, तसं गोल्ड आपल्याला वाईट आहेत ना?
हो आहेत, आहेत आपल्याकडं. हां, आहेत आहेत आहेत.
हां.
त्यानंतर ही ब्रिटिशांची
हं.
वेगवेगळ्या प्रेसिडेन्सीची नाणी आहे.
हं.
ब्रिटिशांचं राज्य वेगळ्या प्रेसिडेन्सीने चालवायच्या सुरुवातीला बेंगॉल प्रेसिडेन्सी, Mumbai Bombay presidency, Madras presidency ही त्यांची नाणी आहे.
बरोबर. हे मध्ययुगीन
हां, ही नाही, यांची सिल्वर कॉईन्स आहे ब्रिटिशांचे हे सगळे.
ब्रिटिशांचे.
हां, या ठिकाणी भारतामध्ये फक्त ब्रिटिश आले नव्हते, डच आले होते, ही त्यांची नाणी आहेत.
हां हां, पोर्तुगीज.
फ्रेंच त्यांची नाणी आहेत, ही फ्रेंचांची, ही पोर्तुगीजांची.
हं. आणि पर्शियन?
हां हां, नाही पर्शियन नाही, पर्शियन नव्हते आले, युरोपियन, ह्या युरोपियन सत्तांची नाणी आहे.
पर्शियन नाही नाही. बर.
त्यामध्ये पोर्तुगीज, डच आणि नॉर्वेजियन पण आले होते.
हां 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 हां
ही सगळी त्यांची नाणी या ठिकाणी आपण बघतो. ही युरोपियन सत्तांची नाणी, ही पूर्ण पोर्तुगीजांची नाणी आहे.
हां.
ही वेगळ्या स्टेटची नाणी आहे. यामध्ये आपल्याला दिसतं बघा, बजरंगगड, हे बांसवाडा, हे पण आदिवासी होतं.
हां, बांसवाडा.
भरतपूर, त्यानंतर भरूच, बुंदी, कॅम्बे, छतरपूर हे आदिवासी स्टेट होतं.
हां. हां हां.
छोटा उदयपूर हे पण आदिवासी स्टेट होतं. दतिया आदिवासी स्टेट होतं. कूचबिहार, फर्रुखाबाद, गढवाल, जयपूर, गोलकोंडा, जंजिरा, जावरा, झाबुआ हे आदिवासी स्टेट होतं.
हां. हां, झाबुआ.
जैसलमेर, जोधपूर आणि हे जुनागड.
आणि नॉर्थ ईस्टचे आहे का काही?
नाही, नॉर्थ ईस्टचे आसामचं नाणं आहे फक्त आपल्याजवळ.
अच्छा.
आसामचे आहेत. हे मेवाड वगैरेचे आहेत.
हां, हे राजस्थान जास्त आहे का?
मेवाड. हां, मेवाड वगैरे आहे. त्यानंतर त्रावणकोरचं आहे. या ठिकाणी तुम्हाला काश्मीर स्टेटचं नाणं आहे. कोटा, कुचामन, कोटला, मालेरकोटला, मकरा स्टेट हे वेगळे, ओरछा हे पण आदिवासी स्टेट होतं. आणि हे राजकोट स्टेटची मोहर आहे ही चांदीची. यामध्ये कच्छ स्टेटची सगळी नाणी आहेत वेगवेगळी.
अच्छा, कच्छ आहे पूर्ण.
कच्छ कोरी म्हणायचे चांदीच्या नाण्याला. आणि जी तांब्याची नाणी होती, अरियो, पायलो, ढब्बू, हा डब्बू, हे डब्बू नाणं आहे, इथं लिहिलेलं असेल बघा. अशी वेगळी त्यांची नाणी आहे.
आसाम,
ही सगळी हैदराबाद स्टेटची नाणी आहे, निजाम मीर उस्मान अलीची नाणी आहे.
हैदराबाद हं, हं. निजाम.
ही म्हैसूर स्टेटची नाणी आहे, सोन्याची नाणी म्हैसूर स्टेटची, जी कृष्णराजा ओडियारनी काढलेली आहेत. त्यानंतर टिपू सुलताननी काढलेली सुद्धा नाणी यामध्ये आहे. कोंगू, सुंग ह्या वेगळ्या ज्या डायनास्टीज आहेत, ह्या त्या वेगळ्या डायनास्टीजची प्राचीन काळातील नाणी आहेत.
साऊथची.
साऊथची. हां, या ठिकाणी वेगळ्या स्टेटचे रुपये चांदीचे वेगळे. हां, होळकर, गायकवाड यांची
गायकवाड साहेब रस वगैरे. रावचं नाणं आहे ना?
ही सगळी ब्रिटिश सत्तेची नाणी आहे, काढलेली नाणी आहेत की ज्यामध्ये तुम्हाला 50 रुपयाचं नाणं दिसेल.
हां हां. हां हां.
हे 60 रुपयाचं नाणं आहे, 75, 90, 150, 250, 400, 200, नंतर हे आहे 350, 500, 525, 550 आणि 1000 रुपयाचा.
ते अच्छा.
तर ही सगळी ही स्मरणार्थ नाणी असतात, विशेष नाणी काढली जातात.
हां हां हां.
ही फक्त आम पब्लिक करताही नसतात, ही फक्त संग्रहाकरता.
विशेष काढला फक्त ते. हां, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर.
नंतर त्यांनी स्वामी चिन्मयानंदावर जे नाणं काढलेले आहे, 100 रुपयाचं काढलेलं आहे, 10चंही काढलेलं आहे आणि त्यांच्या ज्या पादुकाच्या आकाराचं असं हे सुद्धा त्यात ठेवलेलं आहे.
हां. हं, हं.
ही आता स्वतंत्र भारताची नाणी आहेत. 10 रुपयाची, 5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये, 2 रुपये, 2 रुपये, 1 रुपया, 8 आणे, 4 आणे,
हां. हं. हं.
त्यानंतर नया पैसा, एक नया पैसा 20 पैसे, 10 पैसे, 10 पैसे, 5 पैसे, 1 पैसा पर्यंत ही सगळी नाणी.
हा, हे आम्ही पाहिलेले आमच्या लहानपणी पण.
हो, हे पाहिलेलं आहे.
तर तुर्तास आता एवढेच आणि जो लपलेला खजाना आहे तो पुढच्या वेळेस आपल्या चॅनलसाठी आपण घेऊन येत आहोत. हिडन ट्रेझर जे आहे मी म्हणेल त्याला, ते आपण खामगावला त्यांच्या निवासस्थानी जाऊन. सर, खूप खूप धन्यवाद sir.
Okay, thank you.
Okay.